नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी धरती ॲग्रो केमिकल्स प्रतिनिधी Amol Zole. आपण आलेलो धरती ॲग्रो केमिकलचा झिंगो वाण बघण्यासाठी, गाव पालखेड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. संभाजी भाऊ जगदाळे यांच्या शेतामध्ये यांनी झिंगो मक्का लावलेला आहे. तुम्ही बघू शकता, प्लॉट बघू शकता झिंगोचा, आणि त्यांचा परिचय ते स्वतः देतील आणि मक्याबद्दल काय वाटलं त्यांना आतापर्यंत ते सांगतील. तुमचं नाव सांगा.
नाव संभाजी फकीरचंद जगदाळे,
राहणार पालखेड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
राहणार पारखेड, तालुका.
त्यांनी धरती ॲग्रो केमिकलचा झिंगो लावलेला आहे. काय वाटलं तुम्हाला झिंगोबद्दल?
झिंगाबद्दल चांगली व्हरायटी लावायला पाहिजे.
शेतकऱ्यांना लावायला पाहिजे की नाही लावायला पाहिजे?
काही ठिकाण बरं आहे.
आणि हा मका जो आहे धरती ॲग्रो केमिकलचा, हा नवीन वाण आहे.
हा, काही ठिकाणी चांगलं.
तुम्ही बघू शकता सोळा ते अठरा लायनिंग आहे आणि टोकापर्यंत भरलेलं कणीस आहे. आता सध्या हा पावसाळी मक प्लॉट लावलेला आहे, जूनमध्ये लागवड केलेली आहे याची. आता तुम्ही रब्बी हंगामामध्ये पण याची लागवड करू शकता. सर्व शेतकरी बांधवांना विनंती की जिथं बी तुम्हाला कोणत्याही विक्रेते बंधूकडे जर झिंगो वाण भेटलं तर अवश्य एकदा लागवड करावी. धन्यवाद.
फिरव थोडा कॅमेरा.